नमस्कार, मी संगीता देवळेकर SangNand या आमच्या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत करते. आज बऱ्याच दिवसानंतर मी ट्रॅव्हलिंग करत आहे. तर आज आम्ही चाललो आहोत माथेरान आणि ॲक्च्युली ही आमची गर्ल्स ट्रिप आहे. माझ्यासोबत आहेत माझे कझिन्स, हे आहेत माझे कझिन्स दामिनी, स्वीटी. हे यांना तुम्ही आधी पण बघितलं आहे आमच्या व्हिडिओमध्ये. तर आत्ता आम्ही इथून दिव्या स्टेशनवरून निघालो आहे आणि आता 7ची ट्रेन आहे दिव्या स्टेशनवरून. पुढे भेटूया नेरळ स्टेशन आणि पुढचा जर्नी कशी असेल मी तुम्हाला एक्सप्लेन करेल.
दिवा स्टेशनवरून लोकल ट्रेनने प्रवास करून आम्ही उतरलो नेरळ स्टेशनवर. स्टेशनवर पोहोचल्यावर लगेच आम्ही नेरळ स्टेशनच्या टॉय ट्रेनच्या तिकीट काउंटरवर पोहोचलो. तिथे पोहोचल्यावर नेरळ माथेरान टॉय ट्रेनसाठी खूप मोठी लाईन असल्यामुळे टॉय ट्रेनने माथेरानला जाण्याचा प्लान आम्ही ड्रॉप केला.
आत्ता मी आहे नेरळ स्टेशनला आणि नेरळ स्टेशनवरून जी टॉय ट्रेन सुटते त्या ट्रेनसाठी इथे लाईन आहे. मागे तुम्ही बघता की 8:55ची ट्रेन आहे, तर त्याच्यासाठी खूप मोठी लाईन आहे. तर त्या लाईनमध्येच आम्हाला 1-1.5 तास जाणार, म्हणून मग आम्ही या टॉय ट्रेनचा प्लॅन कॅन्सल करत आहोत आणि आम्ही टॅक्सीने वर जाणार आणि तिथून अमन लॉजवरून टॉय ट्रेनने जाणार आहोत, मिनी ट्रेनने.
ही आहे नेरळ ते माथेरान जाणारी टॉय ट्रेन. नेरळ स्टेशनपासून माथेरानला जाणाऱ्या दोनच ट्रेन आहेत. एक सकाळी 8:50ची आणि दुसरी दुपारी 2:20ची. 8:50च्या ट्रेनने 11:30पर्यंत माथेरानला पोहोचता येतं. या ट्रेनने जवळजवळ 2 तासात माथेरान स्टेशनजवळ पोहोचता येतं. नेरळ स्टेशनच्या बाहेरूनच आम्ही शेअर टॅक्सी पकडली आणि त्या शेअर टॅक्सीने आम्ही दस्तुरी नाक्यापर्यंत पोहोचलो. दस्तुरी नाका या ठिकाणी पार्किंगची सुविधा आहे आणि दस्तुरी नाक्याजवळच आपल्याला माथेरानला एंट्री करताना आपल्याला माथेरानची तिकीट एंट्री फीस काढावी लागते, तर ती आम्ही इथे एंट्री तिकीट काढलेली आहे. माथेरान हे ठिकाण मुंबईपासून जवळच 110 किलोमीटर अंतरावर आहे. माथेरान हे भारतातील सर्वात लहान हिल स्टेशन आहे आणि हे हिल स्टेशन ऑटोमोबाईल फ्री असल्याने माथेरान हे प्रदूषणमुक्त पर्यटन स्थळ म्हणून ओळखले जाते. अमन लॉजजवळून माथेरान स्टेशनला पोहोचण्यासाठी म्हणजेच माथेरान मार्केटजवळ पोहोचण्यासाठी 3-4 ऑप्शन आहेत. तर पहिला आपण ट्रॅकच्या मार्गाने निसर्गाचा आनंद घेत पायी चालत 20 मिनिटात माथेरान स्टेशनपर्यंत पोहोचू शकतो. आणि दुसरा ऑप्शन आहे अमन लॉजजवळूनच घोड्याने किंवा ई रिक्षाने माथेरान स्टेशनपर्यंत पोहोचता येते. आणि चौथा ऑप्शन आहे अमन लॉजवरून टॉय ट्रेन पकडून टॉय ट्रेनचा आनंद घेत माथेरानला पोहोचता येतं. अमन लॉजवरून प्रत्येक अर्ध्या तासाने ट्रेन असल्यामुळे इथून आपल्याला टॉय ट्रेनची तिकीट सहज मिळते.
आत्ता आम्ही माथेरानला पोचलो आहोत आणि माथेरानचा हा मार्केट एरिया आहे आणि सकाळचे ॲक्च्युली 10, 10:30 वाजलेत, म्हणून मग आता बरेचसे शॉप बंद आहे. तर आता आम्ही ते काही थोडासा नाश्ता करून घेऊ आणि मग आमच्या हॉटेलमध्ये जाऊ.
हॉटेलमध्ये पोचल्यावर फ्रेश होऊन लगेच आम्ही माथेरानचे जवळचे पॉईंट फिरायला निघालो.
आता आम्ही इको पॉईंट आणि लेक व्ह्यू पॉईंटला चाललो आहोत. तर हा इथून असा रस्ता आहे, हा असा रस्ता आहे माथेरानचा. लाल माती, या लाल मातीतून चालायचं आपल्याला. फुल ग्रीनरी, मोठमोठी झाडं दिसत आहेत आपल्याला इथे. माथेरानच्या इको पॉईंटला आलो आहोत आणि इको पॉईंटच्या इथे आपण बघूया कसा आहे इको पॉईंट. आणि इथे बरेचसे शॉप पण आहे, तुम्ही शॉपिंग करू शकता, गॉगल्स वगैरे, आणि खाण्यासाठी पण भरपूर ऑप्शन आहेत.
इको पॉईंटवरून मोरबे डॅम, इर्शाळगड, प्रबळगड, कलावंतीनगड आणि लुईसा पॉईंट दिसते. इको पॉईंटवर जोराने आवाज केल्यास ते आवाज इको होऊन आपल्याला परत ऐकायला येते. इको पॉईंट बघितल्यानंतर आम्ही शार्लेट लेक पॉईंट बघायला निघालो. शार्लेट लेक पॉईंटकडे जाताना अगोदर एक पॉईंट आहे, त्याचे नाव सिलिया पॉईंट आहे. त्या पॉईंटवरूनही समोर प्रबळगड आणि कलावंतीनगड दिसते. सिलिया पॉईंटच्या बाजूलाच आहे शार्लेट लेक. शार्लेट लेक या पॉईंटजवळ थंडगार हवा खात थोडा वेळ आम्ही विश्रांती घेतली. निसर्गाच्या सानिध्यात मध्यभागी असलेल्या या लेकजवळ बसल्यावर शांत रिलॅक्स वाटते. शार्लेट लेकच्या समोरच तिसरनाथ मंदिर आहे. मंदिराच्या कडेने थोडे खाली उतरून गेल्यावर Lords Point आहे. दुपारच्या 2पर्यंत हे 3-4 पॉईंट्स बघून आम्ही पुन्हा आमच्या हॉटेलला निघालो. हॉटेलची बुकिंग ही लंच डिनर पॅकेजसोबत असल्यामुळे आमचे दुपारचे जेवण रेडी होते. जेवणात व्हेज थाली आणि चिकन थाली होती. निवांत बसून आम्ही गप्पा मारत जेवलो. थोडं रेस्ट घेऊन माथेरान मार्केटजवळच खंडाळा व्ह्यू पॉईंट आहे. या पॉईंटवर आम्ही पोहोचलो आणि निवांत बसून निसर्गाचा आनंद घेतला. या पॉईंटवरून आपल्याला गार्बेट विलेज, गार्बेट प्लॅटू आणि ब्रह्मपीक हे पॉईंट पाहायला मिळतात.
संध्याकाळ झाल्यावर माथेरानच्या मार्केटमध्ये आम्ही शॉपिंग केली. माथेरानच्या मार्केटमध्ये लेदरच्या बॅग्स, लेदरच्या चपला आणि ज्वेलरी असे बरेच शॉपिंगसाठी ऑप्शन आहेत. दुसऱ्या दिवशी सकाळी पहाटे लवकर उठून घोड्याने आम्ही रामबाग या पॉईंटवर पोहोचलो. रामबाग पॉईंटने समोरच सनराईज पॉईंट दिसते, म्हणून आम्ही सनराईज पॉईंट बघण्यासाठी या पॉईंटचा निवड केला. या पॉईंटवरून सनराईज बघण्यासाठी बरेच पर्यटक सकाळी इथे आले होते. ते समोर दिसतंय ते अलेक्झांडर पॉईंट आहे. आम्ही इथे सनराईज बघायला आलो होतो. हा माथेरानचा रामबाग पॉईंट आहे. या व्ह्यूने आम्हाला समोरच सनराईज दिसला आणि बरेच पॉईंट आहेत, खंडाळा पॉईंट वगैरे, त्या व्ह्यूने पण तुम्ही सनराईज बघू शकता. रामबाग पॉईंटवरून आम्ही निघालो. वाटेत आम्हाला काही नाईट कॅम्पिंग करणारे टेंट दिसले. घोड्याने रामबाग पॉईंटवरून अलेक्झांडर पॉईंटकडे जाताना मध्ये मिनी इको पॉईंट आहे. घोडस्वाराने आम्हाला तिथे इको आवाज काढून दाखवले.
गोल्डी.
आला.
हे ओरडलेले तेव्हा मस्त इको झाला होता.
हा, तुम्ही परत एकदा.
आवाज पाहिजे ना तसा.
हा, त्याने मॅगी खाल्ली ना.
हा, आला. अलेक्झांडर पॉईंट बघून आम्ही परत मार्केटला पोहोचलो. त्यानंतर आम्ही पुन्हा परतीच्या प्रवासासाठी निघालो. टॉय ट्रेनच्या तिकीट फुल असल्यामुळे आम्हाला तिकीट मिळणे अशक्य होते. आम्ही पायी चालत निसर्गाचा आनंद घेत ट्रॅकच्या दिशेने आमच्या परतीच्या प्रवासाला निघालो.